गुड मॉर्निंग, माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे. आज गुरुपौर्णिमा सुद्धा आहे. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्त मी तुम्हाला आज जेवढं मला जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे बघा, माझी देवाची सुद्धा पूजा झालेली आहे आणि इथे स्वामींची सुद्धा पूजा केलेली आहे, स्वामींना अभिषेक करून. माझी उंबरठ्याची सुद्धा पूजा झालेली आहे आणि मी हळदीचं लेपन करते, गोमूत्र शिंपडून, गोमूत्र हळदीमध्ये शिंपडते आणि मी हळदीचं लेपन करते उंबरठ्याला, दर गुरुवारी करते. आणि अशी छोटीशी मी रांगोळी काढलेली आहे. मी आता स्वामींच्या मठात आले आहे. आता दुपारची वेळ आहे, काय गर्दी नाही आहे जास्त, बघू आता. बघा, स्वामींच्या इथे बाहेरच खूप छान अशी रांगोळी काढली आहे आणि जास्त गर्दी नाही आहे. आता आपण जाऊया आतमध्ये. आम्ही आज आईकडे आलोय गुरुपौर्णिमेचं, म्हणजे आज गुरुचरित्र पूर्ण झालेलं आहे वाचून, त्यामुळे आम्ही आज जेवायला आलोय सगळेजण. समीक्षा आलेली आहे आमच्याकडे, समीक्षा आले गुरुवारसाठी, म्हणजे आज आज गुरुपौर्णिमा आहे ना, आज मग जेवण करते. आता काय बनवते, डाळीला फोडणी देते. आणि ती पण एवढं लांबून आली ना, कळव्यावरून आली, कळव्यावरून. इकडे बघ गाडे.
ही इथे बघू शकता तुम्ही, गावाकडची मिक्स भाजी आहे ही. ही खास करून ऋषीपंचमीला ही भाजी करतात. आज आम्ही ही भाजी करत आहोत. इथे आई ती भाजी साफ करत आहेत. चिरून घ्यायची आपण. त्याचसोबत आईने इथे भेंडी पण घेतलेली आहेत तीन, हे भाजीमध्ये टाकायला. ही भाजी फक्त ल लसूण आणि मिरचीवरतीच करायची. नंतर चांगली धुवून घ्यायची पाण्याने, स्वच्छ पाण्याने अशी धुवून घ्यायची.
हे मला ते ह्याचं वाटायचं, कटाच्या आमटीचं.
बघा, आईने ही भाजी अशी एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. ते नितळत ठेवले पाणी निघण्यासाठी. सोबत आई भेंडी बारीक कापून टाकत आहेत त्याच्यात. तुम्ही आकार बघू शकता भेंडीचा. हे भाजीमध्ये टाकायला आईने चार मिरच्या घेतल्यात मोठ्या आणि लसूण घेतलेली आहे. हे लसूण आपण चेचून त्या भाजीमध्ये फोडणी द्यायची, लसूण आणि मिरचीची. तुम्ही बघू शकता आई लसूण चेचतायत. ती बारीक अशी पेस्ट केलेली आहे त्याची. अशा प्रकारे पेस्ट केले त्याची आईनी. ती बघू शकता आईने मंद गॅसवरती कढई ठेवले, त्यात तेल टाकलेलं आहे तापत आणि हातामध्ये लसूण, मीठ आणि थोडंसं तेल घेतलंय. ते चुरडून त्या भाजीला लावून घ्यायची, चांगली चुरडून घ्यायची भाजी बरोबर. अशा प्रकारे चुरडून घ्यायची. आता ही तेलामध्ये मिरचीची फोडणी देत आहेत, बघू शकता. गॅस आम्ही थोडी फास्ट केले, तेल थोडं तापलं नव्हतं. बघू शकता मस्तपैकी अशी मिरची तडतडते. मी आता ही भाजी फोडणीला दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. मंद आचेवरच द्यायची. बघू शकता तुम्ही मस्तपैकी अशी मिक्स पालेभाजी तयार झालेली आहे.
हा, ओवीचं आमच्या काय चाललंय? ओवी अजून लहानच आली आणि अन्वी मोठी झाली. अन्वी काय चाललंय? बघा आज गुरुपौर्णिमा आहे आणि नैवेद्य ठेवलंय.
त्याला ना काव्याचं औषध आणलं पाहिजे मी.
हे बघा इथे सगळे जेवायला बसले.
थांब ना, ते वडी टाकू नको त्याला, पाच मिनिटं थांब.
इथे ओवी आणि इथे अन्वी आणि बाबा बसले. माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.